New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. सप्तरंगांच्या पर्यावरणपूरक रंगांची उधळण करत शहरात अमाप उत्साहात रंगपंचमी साजरी करण्यात आली. उन्हाचा चढत जाणारा पारा आणि त्यासोबतच एकमेकांना रंग लावण्यासाठी सुरू असलेली चढाओढ, डीजेच्या तालावर थिरकत अंगावर रंगांचे फवारे झेलणारी तरुणाई असे जल्लोषपूर्ण वातावरण शहरवासियांनी अनुभवलं. यंदाही पाण्याची भीषणता जपत कोरड्या रंगांचीच उधळण करण्यात आली. या निमित्तानं एकमेकांमधील वैरभाव विसरून आपुलकीचे, प्रेमाचे रंग अधिक घट्ट होताना दिसले. शहरातील महाविद्यालय परिसरात तरुण तरुणींचा मोठा उत्साह दिसून येत होता. आठवड्याभरातच रंगपंचमीला दोन वेळा रंगांची उधळण करण्याचा आनंद लुटला. सकाळपासूनच गल्लोगल्ली बालचिमूंनी रंग खेळण्यास सुरुवात केली होती. बालचमू पिचकारीसह रंग खेळण्यात गुंतले होते, तर कोरड्या रंगांची पोती घेऊन तरुण रस्त्यावरून फिरताना दिसत होते. प्रत्येकाला रंगात न्हाऊ घालत होते. शहरातून शाळकरी मुले सायकलवरून तर तरुणाई मोटारसायकलवरून रपेट मारत अनेकांनी रंगपंचमीचा आनंद लुटला. शहरात रंगपंचमीचा खरा उत्साह महाविद्यालयाच्या परिसरातच पाहायला मिळाला. पोलीस प्रशासनाचा ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात असल्यानं तरुणांच्या हुल्लडबाजीला लगाम मिळाला. शहरातील मुख्य रस्ते रंगात माखून निघाले होते. कडक ऊन असल्यानं दुपारनंतर रस्ते ओस पडले होते. सायंकाळी पुन्हा रंगांच्या उधळणीला जोर आला होता. शहरात पाणी टंचाई लक्षात घेता मोठ्या प्रमाणात कोरडी रंगपंचमी साजरी करण्यात आली. शहरात काही ठिकाणी थंडाईचे स्टॉल देखील लागले होते. धुलवडीप्रमाणे रंगपंचमीलाही थंडाईला मागणी होती. त्यामुळे थंडाईने रंगपंचमीला चांगलीच रंगत आणली.